तर रविवारी आहे होळी आणि होळीला सगळेजण पुरणपोळीच बनवतात, मीही बनवणार आहे, पण ह्यावेळेस मी जरा पुरणपोळी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. पुरण वाटणार सुद्धा नाही आणि त्याच्यात गूळ सुद्धा घालणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही पुरणपोळी बनवायला एकदम सोपी आहे आणि एकदम झटपट बनते. तर चला बघूया ही पुरणपोळी कशी बनवायची. आता इथे आपल्याला आधी डाळ भिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 तास डाळ मस्त भिजून घ्यायची, म्हणजे डाळ शिजायला वेळ पण लागत नाही आणि डाळ अगदी मऊसूत शिजते. तर डाळ अगदी व्यवस्थित इथे भिजलेली आहे. आता आपण डाळ कुकरला शिजवून घेणार आहोत. कुकरला डाळ शिजवल्यामुळे वेळही जास्त वाया जात नाही, गॅससुद्धा वाया जात नाही आणि डाळ पटकन शिजते. त्याच उलट जर तुम्ही पातेल्यात डाळ शिजवत असाल ना, तर पातेल्यामध्ये डाळ शिजायला वेळ पण लागतो आणि गॅससुद्धा खूप वाया जातो. तर कुकरमध्ये डाळ घालून घेतलेली आहे. आता मी फक्त इथे तुम्हाला पुरणपोळीच बनवून दाखवणार आहे. तर फक्त 2 ग्लास मी इतकं पाणी घातलेलं आहे. थोडंसं घालायचं आहे मीठ, चिमूटभर हळद आणि अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे आपली डाळ मऊसूत शिजेल. तर थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि कुकरला लावायचं आहे झाकण. आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ आपण ह्यामध्ये जेव्हा घालतो तेव्हा डाळीतलं पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही. डाळ स्वच्छ धुवूनच भिजायला घालायची, म्हणजे डाळीमध्ये जे पाणी आहे ते यामध्ये आपल्याला वापरता येतं. तर इथे कुकरही होतोय. 3 शिट्ट्या करून फक्त एक 5 मिनिटं आपल्याला गॅस मंद करून ठेवायचा आहे, म्हणजे डाळ मस्त शिजते. तर 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरही थंड झालाय. आता आपण डाळ शिजली का ते पाहून घेऊया. तर कुकर अगदी थंड झालेला आहे, थोडीशी आहे वाफ, तर मी ती काढून घेतली आहे. आणि आता झाकण काढून आपल्याला डाळ शिजली की नाही ते पाहायचं आहे. आता मी इथे पाणी अगदी कमी घातलंय, कारण मी ते आमटी बनवणार नाहीये, तुम्हाला फक्त मी ते पुरणपोळीच बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता डाळ किती छान अगदी मेणासारखी मऊसूत अशी शिजलेली आहे. हे पहा, आता ही डाळ आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. मग त्यातलं येळवण आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे. आता मी आमटी करणार नाही, तर मी हे डाळीमध्ये वापरणार आहे. तर मी हे पाणी बाजूला काढून डाळ अशी चाळणीत घालून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ परतून घ्यायची आहे. तर डाळ इतकी सुंदर शिजलेली आहे ना, तर तुम्हाला इथे डाळ अजिबात वाटायची गरज नाही आहे. तर कढईमध्ये मी ही डाळ घालून घेतलेली आहे आणि आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा नाही आहे, तर मी साखर वापरणार आहे. तर पाऊण वाटी इतकी मी यामध्ये घातलेली आहे साखर. आता आपल्याला मीडियम गॅसवरती सतत ही डाळ हलवत राहायची आहे आणि अगदी 10 मिनिटात हे पुरण मस्त परतून तयार होतं. साखरही लगेच आळती त्यामधली आणि पुरण मस्त घट्टसर होतं. आता तुम्हाला पुरण किती घट्ट किंवा सैलसर हवं त्यानुसार तुम्हाला त्याची थिकनेस ठेवायचा आहे. तर सतत मीडियम गॅसवरती हलवायचं आहे आणि त्या हलवत असतानाच तुम्हाला चमच्याने ही डाळ रगडून घ्यायची आहे, म्हणजे पुरण तुम्हाला वाटायची गरज अजिबात लागणार नाही. तर यामध्ये मी थोडीशी वेलची पूड आणि जायफळ खिसून घालणार आहे यामध्ये, म्हणजे आपली जी पुरणपोळी आहे ती अगदी टेस्टी होईल. तर थोडंसं जायफळ खिसून घेतले. आता पुन्हा आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्हाला लक्षात आलंच असेल की डाळ इतकी छान शिजली आहे ना की पुरण अजिबात वाटायची गरज आपल्याला लागणार नाही आहे. चमच्यानीच मस्त असं रगडून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर थोडीशी डाळ आहे तर तांब्याने तुम्ही थोडीशी रगडून घेऊ शकता, पण अगदी मस्त हे पुरण तयार होतं. अजिबात मी याला वाटून घेतलेलं नाही आहे. परतत असतानाच मस्त अशी बारीक झालेली आहे ही डाळ.
आणि आपलं पुरणही ते मस्त असं तयार झालेलं आहे. आता हे पुरण मी बाजूला काढून घेणार आहे आणि हलवत असतानाच कढईचा जो भाग आहे कढईचा ते सुद्धा आपल्याला तुम्हाला खरडून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त कडक होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता पुरण अगदी मस्त मेणासारखं मऊ झालेलं आहे आपलं. आणि आता आपलं हे पुरणही मस्त तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे, म्हणजे ते कडक होणार नाही. तर पाहू शकता आपलं पुरण इथे मस्त तयार झालं आहे. आणि आता आपण पीठ मळून घेणार आहोत. तर तुम्हाला जर पुरणपोळ्या अजिबातच जमत नसेल ना तर तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये मैदा मिक्स करायचा आहे, म्हणजे अर्धा गव्हाचं पीठ घ्यायचं आणि अर्धा मैदा घ्यायचा. त्यामुळे पुरणपोळ्या अगदी मस्त होतात, म्हणजे कुठल्याही असू द्या, साखरेच्या असू द्या किंवा गुळाच्या असू द्या, अजिबात तुटत नाही आणि व्यवस्थित तयार होतात. तर इथे मी फक्त गव्हाचंच पीठ घेतलंय, चवीनुसार त्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आणि आता सैलसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, फार सैलसरही नाही. आता बऱ्याच जणांना म्हणजे त्यांच्यानुसार पीठ लागतं, म्हणजे बऱ्याच जणांना हलकंसं घट्ट, बऱ्याच जणांना भरपूर असं सैल पीठ लागतं, तर त्यानुसार तुम्हाला पीठ मळून घ्यायचं आहे. मी मध्यम सैलसर असं पीठ मळून इथे घेणार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पीठ मळताना पिठाची मालिश भरपूर करायची, व्यवस्थित करायची, त्यामुळेच आपल्या ज्या पुरणपोळ्या आहेत ना त्या मऊ लुसलुशीत होतात आणि अगदी ओठावर ठेवताच त्या विरघळून जातात. तर तुम्ही पाहू शकता मी अगदी रगडून आणि आपटून आपटून असं पीठ मळून घेते, त्यामुळे मी मोठी परात घेतली, नाहीतर तुम्हाला वाडगासुद्धा तुम्ही वापरू शकता मोठा, त्यामध्ये तुम्ही जर पीठ मळत असाल तर त्यानुसारही पीठ तुम्ही मळून घेऊ शकता. पण पीठ मात्र व्यवस्थितच मळायचं, त्याची मालिश भरपूर करायची, म्हणजे पुरणपोळ्या छान होतात. तर पीठ मळून झालेलं आहे, 15 मिनिटं ते आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता आपलं हे पीठ छान असं भिजलेलं आहे. आता पुन्हा थोडासा तेलाचा हात आपल्याला याला लावायचा आहे आणि पुन्हा एकसारखं थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं मी तेल घालून घेतलं आहे आणि आता पोलपाटावरतीच घेणार आहे पीठ आणि थोडंसं पुन्हा एकदा एकसारखं मळून घेणार आहे व्यवस्थित. नुसतं गव्हाचं पीठ हे आहे, यामध्ये मी मैदा मिक्स केलेला नाही आहे. बऱ्याच वेळा मी मैदासुद्धा मिक्स करते आणि मी रव्याच्याही पुरणपोळ्या बऱ्याच वेळा मिक्स करते. रव्याच्या पुरणपोळीचा मी व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल, ती तुम्ही नक्की पहा आणि मस्त अशा रव्याच्या पुरणपोळ्यासुद्धा बनवा. तर एक गोळा मी ते काढून घेतलेला आहे, बाकीचं पीठ जे आहे ते भांड्यामध्ये ठेवून झाकून ठेवलं आहे. आणि आता आपण नेहमी जसे पुरणपोळ्या बनवतो ना तशाच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मी नेहमी लाटी याच पद्धतीने करते, तुम्ही पाहिलंच असेल, तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर याच पद्धतीने लाटी मी बनवून घेते. आता त्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे पुरण. आता तुम्ही पुरण कितपत भरताय त्यानुसार पुरण भरायचं, भरपूर असं पुरण भरायचं, म्हणजे पुरणपोळी अगदी गुबगुबीत तयार होते आणि मस्त चवीला लागते. तर पुरण मस्त भरून घेतलेलं आहे. आता जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान अशी पुरणपोळी लाटून घ्यायची. लाटताना थोडीशी कडेला जर चिरटली तर काही नाही, थोडंसं पिंच करायचं म्हणजे चिकटवायचं, काही फरक पडत नाही, पुरणपोळी अजिबात खराब होत नाही. आणि ह्या पुरणपोळ्या बनवायला एकदम सोप्या आहेत, झटपट आहे. तुम्हाला जर वेळ नसेल आणि झटपट जर पुरणपोळ्या बनवायच्या असेल तर ह्या होळीला या साखरेच्या पुरणपोळ्या तुम्ही नक्की ट्राय करा. पुरण तुम्हाला वाटायचीही गरज लागणार नाही. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये पुरणपोळ्या बनवायच्या असेल तर रात्रीच डाळ भिजत घालायची, म्हणजे सकाळी कुकरला जर तुम्ही लावली तर डाळ पटकन शिजते, म्हणजे 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि 5 मिनटं मंद गॅसवरती तसाच कुकर ठेवायचा, म्हणजे डाळ आपली अजून जास्त व्यवस्थित शिजते. तर मस्त अशी पुरणपोळी लाटून झालेली आहे. तव्यावरती थोडंसं मी घातले तेल, म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकली जाते. आता तव्यावरती आपण पुरणपोळी घालून घेऊया आणि नेहमीप्रमाणेच जशी पुरणपोळी आपण भाजतो तशीच आपल्याला तेल तूप लावून मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर मी नेहमीप्रमाणे इथे तेल लावून घेत आहे मस्त आणि छान अशी खरपूस खमंग होईपर्यंत भाजायची, म्हणजे आपली पुरणपोळी एकदम टेस्टी लागेल. तर थोडंसं तेल मी लावून घेतलेलं आहे आणि पहा आपली मस्त अशी पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. दुसरी पण पोळी याच पद्धतीने मी बनवून घेतलेली आहे, तीही तव्यावरती घालून मस्त अशी भाजून घ्यायची आपल्याला आणि एकदम झटपट होते, मस्त तयार होते. आणि मेन म्हणजे अजिबात पुरण फसतसुद्धा नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल ना तरीसुद्धा तुम्ही पुरणपोळी मस्त बनवू शकता. तर काय करायचं आहे, फक्त पीठ मळताना त्यामध्ये मैदा वापरायचा, म्हणजे तुमच्या पुरणपोळ्या अगदी व्यवस्थित तयार होतील. तर ही आपली मस्त पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मस्त अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. एका वाटीमध्ये साधारण 5 पुरणपोळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्या ह्या पुरण न वाटता गुळ न घालता मस्त अशा झटपट तयार होणाऱ्या साखरेच्या पुरणपोळ्या इथे तयार झालेल्या आहेत. ह्या होळीला तुम्ही या पोळ्या नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्र मैत्रिणी आणि फॅमिलीसोबत आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.